रसिक हो, स्वामी विवेकानंदांच्या विचारधनाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी केंद्राचा मराठी प्रकाशन विभाग स्थापन झाला, त्याचं हे यंदा तिसावं वर्ष. या तीस वर्षात एकशे पस्तीस पुस्तकं, त्यांची असंख्य पुनर्मुद्रणं आणि लक्षावधी प्रतींचा खप हे सुख मराठी वाचकांनी प्रकाशन विभागाला देऊ केलं आणि त्याचाच एक नवा आविष्कार घेऊन मराठी प्रकाशन विभाग आपल्यापर्यंत आला आहे. साधना दिवसापासून म्हणजेच एकनाथजी रानडे यांच्या जन्मदिनापासून. हा आविष्कार आहे पुस्तकांच्या परिचयाचा, प्रचाराचा आणि पर्यायाने प्रसाराला अधिक गती देण्याचा, शब्द अमृताचे या शीर्षकाचा.
नमस्कार आणि मनपूर्वक स्वागत. विवेकानंद केंद्राचा मराठी प्रकाशन विभाग आपणापर्यंत घेऊन येत आहे एक वैचारिक आणि प्रेरणादायी साहित्याचा अनमोल ठेवा, शब्द अमृताचे. प्रेरणादायी ग्रंथांच्या अभिवाचनाचा हा कार्यक्रम, याचा पहिला भाग गुरुवार म्हणजेच सव्वीस नोव्हेंबरला यूट्यूब चॅनलवर अपलोड करीत आहोत. याच आपल्या मराठी प्रकाशन विभागाच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हे प्रेरणादायी विचार सर्वदूर पोहोचावेत यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि गुरुवारी नक्की बघा शब्द अमृताचेचा पहिला भाग.